विद्यार्थी मित्रांनो, यापूर्वीच्या आपल्या या तासामध्ये आपण इंग्रज फ्रेंच यांच्यामधील संघर्ष जो कर्नाटक युद्ध म्हणून ओळखलं जातं आणि हे कर्नाटक युद्ध सर्वप्रथम फ्रेंचासाठी लाभदायक ठरलं. म्हणजेच फ्रेंचाचे दक्षिणेमध्ये जे भारतामध्ये वर्चस्व निर्माण झालं त्याबद्दलची माहिती पाहणार आहोत. म्हणजे इंग्रज आणि फ्रेंच यांच्यामधला जो संघर्ष आहे त्या संघर्षाची पार्श्वभूमी काल पाहिली. आज आपण त्या संघर्षाच्या पार्श्वभूमीनंतरची घटना म्हणजेच फ्रेंचाचे दक्षिण भारतात असणारं वर्चस्व कसं प्रस्थापित झालं याबद्दलची माहिती पाहणार आहोत. त्या काळामध्ये <clears throat> फ्रेंचाचे दक्षिण भारतातलं वर्चस्व निर्माण करणे म्हणजे सत्ता प्रस्थापित करणं हे धोरण होतं. आता पूर्व किनारपट्टीवर बांदे पांडिचेरी जे फ्रेंचांनी आपले मुख्य ठाणं म्हणून बनवलं होतं, पांडिचेरी म्हणून ओळखलं जातं. त्या पांडिचेरीला मजबूत अशी तटबंदी निर्माण केली, त्या ठिकाणी राहण्याची व्यवस्था झाली, त्याच ठिकाणी सैन्याची व्यवस्था, सैन्याची फौज, सैन्यांना प्रशिक्षण देणं, कवायती घेणं असे काम सुरू झाले. त्याच पद्धतीने इंग्रजाकडेही त्यांच्या वखारीच्या संरक्षणासाठी काही फौज होत्या. आणि सर्वप्रथम भारतात आलेल्या विदेशी सत्ता यांनी व्यापार करण्यासाठी ज्या वख व्यापार केल्या केल्यानंतर ज्या वस्तू जमा होतात त्याच्या संरक्षणासाठी म्हणून वखारी स्थापन केल्या, राहण्यासाठी किंवा माल ठेवण्यासाठी. आणि त्यांच्या तटबंद त्याच्या तटबंदी उभारली, त्यांना प्रोटेक्शन म्हणून सैन्य उभारलं आणि हेच सैन्य म्हणजे त्यांचं सुरुवातीचं भारतामध्ये सैन्य बळ म्हणून ओळखलं जातं. आता या पार्श्वभूमी पाहण्या अगोदर युरोपमध्ये सतराशे बेचाळीस या कालखंडात इंग्रज आणि फ्रान्स फ्रेंच यांच्यामध्ये युरोपमध्ये सुद्धा युद्ध चालू होतं. म्हणजे भारतात सत्ता प्रस्थापित करणारे किंवा व्यापार म्हणून आलेले लोक इथंही संघर्ष चालू होता. त्या अगोदर सुद्धा युरोपमध्ये इंग्रज आणि फ्रेंच यांच्यामध्ये सत्ता संघर्ष चालू होता. आणि त्याचा परिणाम काय झाला तर युरोपमधल्या घटना घडामोडीची परिणाम हे भारतात व्हायला सुरुवात झालं. आणि हे युद्ध सतराशे अठ्ठेचाळीस पर्यंत चाललं. आणि या युद्धामध्ये फ्रान्सचा पराभव झाला आणि पुढे इंग्रजाची सत्ता प्रस्थापित झाली होती. ही आपण घटना आपण आतापर्यंत म्हणजे युरोपच्या इतिहासामधल्या घटना आहेत, पण भारतातल्या राजसत्तेबद्दलची आपण माहिती पाहत असताना मद्रास किनारपट्टीवर जो भारतात मद्रास किनाऱ्यावर असणारा प्रदेश फ्रेंचांनी इंग्र फ्रेंचांनी इंग्रजांच्या सैन्याचा पराभव केला आणि इंग्लंड आणि फ्रान्समध्ये तह झाल्यानंतर आपापसामधल्या दोन ज्या कंपन्या आहेत त्या क कंपन्यामध्ये सुद्धा काय झालं होतं, युद्ध थांबलं होतं. पण काही काळासाठी शांतता होती भारतामध्ये. युरोपमध्ये जरी तह झाला असेल पण त्या तहाचे परिणाम भारतात काही काळासाठी होते. मग याच काळामध्ये फ्रेंचाच्या एक सेनापती लाभला फ्रेंचांना आणि तो मुसद्दीगिरी म्हणून, त्याच्याकडे मुसद्दीगिरी होती, चाणाक्ष, हुशार, बुद्धिमान गव्हर्नर म्हणून ज्या फ्रेंचांना लाभला तो म्हणजे डुप्ले, सर डुप्ले म्हणून ओळखला जात होता. आणि त्यांनी त्या काळामध्ये फ्रेंच आणि इंग्रज यांच्यामध्ये युरोपमध्ये जरी शांतता प्रस्थापित झाली असेल तर भारतामध्ये सत्ता प्रस्थापित करण्याची जी मोहीम आखली आणि त्यातून दक्षिणेमधल्या दोन सत्ता म्हणजे इंग्रज आणि फ्रेंचमध्ये सत्ता संघर्ष सुरू झाला. या सत्ता प्रस्थापित करण्याच्या पार्श्वभूमीमध्ये एक घटना घडली. ती घटना म्हणजे फ्रान्स आणि इंग्रजासाठी महत्त्वपूर्ण होती. ती म्हणजे सतराशे अठ्ठेचाळीसमध्ये भारतात प्रस्थापित म्हणजे सत्ता भारतामध्ये इंग ज्या निजामाच्या कालखंडामध्ये सतराशे चोवीसमध्ये जी निजाम उल मुल्कने निजामाचं सरकार स्थापन केलं होतं, स्वतःचं अस्तित्व निर्माण केलं होतं, त्या हैदराबादचा निजाम याचा सतराशे अठ्ठेचाळीसमध्ये मृत्यू झाला आणि तो मृत्यू झाल्यानंतर त्यांच्या अंतर्गत संघर्ष निर्माण झाला त्यांच्या वंशजामध्ये आणि त्याचा फायदा फ्रेंच आणि इंग्रजांनी घ्यायला सुरुवात केली. म्हणजे वारसा संघर्ष, कोण गादीवर येणार. ती तशाच पद्धतीने दुसरी घटना म्हणजे मद्रास किनारपट्टीवर असणारा कर्नाटकचा नवाब अनिरुद्ध कर्नाटकचा नवाब यांच्यात सुद्धा सत्ता संघर्ष सुरू झाला. अशा दोन घटना होत्या आणि अशा दोन घटनेमधल्या पहिल्या घटनेबद्दलचं आपण वर्णन पाहू. ती म्हणजे सतराशे अठ्ठेचाळीसमध्ये हैदराबादचा निजाम मृत्यू पावला आणि मृत्यू पावल्यानंतर निजामाचा पुत्र नासिर जंग नावाचा होता, तो गादीवर येणार होता आणि त्याचा याच निजामाचा एक नातू होता म्हणजे मुलीचा मुलगा, तो सुद्धा सत्तेवर येण्यासाठी प्रयत्न करत होता. मग अशा परिस्थितीमध्ये या दोघांमध्ये सत्ता संघर्ष सुरू झाला. मग अशा वेळेस डुप्ले जो फ्रेंचाचा सेनापती आहे त्यांनी मुझफ्फर जंगा निजामाच्या गादीवर बसून ना गादीवर बसवलं आणि त्यांनी काय केलं तर कर्नाटकमधला जो भाग आहे तिथे संघर्ष सुरू झाला होता, तो म्हणजे अनुरुद्दीन आणि चंदासाहेब. अनिरुद्दीन अनुरुद्दीन हा कर्नाटकचा नवाब आणि चंदासाहेब या दोघांमध्ये संघर्ष निर्माण झाला होता. आणि यावेळेस फ्रेंचांनी काय केलं तर निजामाचा जो वारसदार म्हणून मुझफ्फर मुझफ्फर होता त्याला आपल्या हाती घेतलं. चंदासाहेबांना कर्नाटकचा जो आहे त्यांना हाती घेतलं आणि त्या काळामध्ये कर्नाटकच्या प्रदेशामधल्या असणाऱ्या अनुरुद्दीन अनिरुद्दीन नावाचा जो होता तो त्यांच्यावर संदा त्याच्यावर आक्रमण करण्यास प्रारंभ केला. मग अशा पद्धतीने फ्रेंचांनी कर्नाटकवर सत्ता प्रस्थापित केली. म्हणजे सत्ता जरी निजामाची किंवा कर्नाटकच्या शासकाची असेल तर त्यावर अधिकार हा फ्रेंचांचा होता. सतराशे एकोणपन्नासमध्ये अनिरुद्दीन जो अनुरुद्दीन नावाचा जो होता त्याचा पराभव केला. तो त्यांनी तो भाग सोडून इंग्रजाकडे आश्रयाला गेला. म्हणजे बघा, या काळामध्ये फ्रेंचांनी आपली सत्ता प्रस्थापित करण्यासाठी निजामाची आणि कर्नाटकच्या नवाबाची एक त्या सत्तेचा फायदा घेण्यास प्रारंभ केला. त्यांनाही आवश्यकता होती आणि यांनाही आवश्यकता होती आश्रयाची किंवा एकमेकांच्या मदतीची. आणि त्या काळामध्ये म्हणजे इंग्रजांच्या विरोधात एक प्रबळ सत्ता असावी यासाठी म्हणून फ्रेंच तयारी करत होते. चंदासाहेबांनी आपण चंदासाहेबांना कर्नाटकच्या गादीवर बसवलं. त्याचबरोबर हैदराबादचा निजाम म्हणून त्या काळामध्ये त्यांनी मुझफ्फरजंग ज्या त्यालासुद्धा गादीवर गादीवर बसवलं आणि या दोघांच्या मदतीने व्यापार करायला सुरुवात केली. चंदासाहेबांनी त्या काळामध्ये फ्रेंचांना पांडिचेरीच्या जवळची ऐंशी गावे इनाम म्हणून देऊन टाकले. निजामाने सुद्धा त्याच पद्धतीने व्यापार करण्याच्या सवलती दिल्या आणि त्यामुळे फ्रेंचांची सैन्यशक्ती वाढायला लागली, व्यापार वाढू लागला आणि या वाटचालीची सुरुवात झाली. आणि मग लवकरच फ्रेंचाच्या या फ्रेंचांनी काय केलं तर निजामाच्या अंतर्गत राजकारणामध्ये हस्तक्षेप करायला सुरुवात केलं.
आणि हा हस्तक्षेप म्हणजे त्या काळामध्ये निजामाने फ्रेंचांना मचलीपट्टणम नावाच्या एका शहरा एक नगर म्हणजे शहर हे व्यापारासाठी देऊन टाकलं. पाच लाख रुपये बक्षीस स्वरूपात दिले. मग अशा पद्धतीने इंग्रजां फ्रेंचांचं प्रभुत्व वाढायला लागलं. मग त्याच कालखंडामध्ये मुझफ्फरजंग याचा मृत्यू झाला आणि एका पठाणाने त्याचा खून केला. त्या प्रसंगी सर्व सत्ता म्हणजे त्या ठिकाणची सांभाळण्याचं काम निजामाच्या प्रशासन व्यवस्थेचे काम फ्रेंचांनी केलेलं होतं. आणि या फ्रेंचांनी काय केलं, लगेच त्यांनी त्यांचे वारसदार म्हणून सलाबत सलाबत जंग नावाच्या व्यक्तीला त्यांनी त्या ठिकाणी गादीवर बसवलं आणि पुन्हा एकदा निजामावर आणि कर्नाटकच्या सत्तेवर प्रस्त सत्ता प्रस्थापित करणं किंवा त्या ठिकाणी नियंत्रण प्रस्थापित करण्याचं काम केलं. म्हणजे अशा पद्धतीने सर्वप्रथम फ्रेंचांनी स्वतःचं वर्चस्व दक्षिणेमध्ये इंग्रजाच्या विरोधात निजाम आणि जो निजाम म्हणून होता त्याच्या सत्तेच्या आडोशाने, त्याचबरोबर कर्नाटकच्या सत्तेच्या मदतीने त्यांनी स्वतःची सत्ता प्रस्थापित केली आणि फ्रेंचांचं राज्य निर्माण झालं जे दक्षिणेमध्ये. पण हे राज्य काही काळापुरतंच राहू शकलं. त्यानंतर संघर्ष जो निर्माण झाला तो संघर्ष म्हणजे इंग्रजांचा फ्रेंचाचा फ्रेंचासोबतचा संघर्ष सुरू झाला आणि त्याच्यातून जो तह झाला त्या तहानुसार जे इंग्र फ्रेंचांचं राज्य होतं पूर्णपणे नष्ट होण्यास सुरुवात झाली. म्हणजे भारतामध्ये सत्ता प्रस्थापित करणारे शासक, त्यामध्ये इंग्रज आणि फ्रेंच यांच्यामध्ये आता अंतर्गत घटना घडामोडी घडायला सुरुवात झालं. त्याचा एक भाग म्हणजे फ्रेंचांची सत्ता याबद्दलची माहिती बघितली आपण. पुढच्या या तासामध्ये आपण इंग्रजांनी कशा पद्धतीने फ्रेंचांना पराभूत केलं किंवा तह करण्यास भाग पाडलं याबद्दलची माहिती पाहणार आहोत.